नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनल तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजचा जो आपला विषय आहे तो आहे फेज सिक्वेन्सबद्दल. जे विद्यार्थी I T I शिकत आहे किंवा ज्यांना इलेक्ट्रिकल सुपरवायझर परीक्षा द्यायची आहे अशा विद्यार्थ्यांनी हा महत्त्वाचा विषय आहे, फेस सिक्वेन्स म्हणजे काय. तर चला आपण जाणून घेऊया फेस सिक्वेन्स म्हणजे काय. तर सर्वप्रथम अल्टरनेटर जो असतो, थ्री फेज जो अल्टरनेटर असतो, त्याच्यामध्ये वाइंडिंगमध्ये जी ई एम एफची निर्मिती होते ती निर्मिती जी होते ती क्रमानुसार होते. पहिल्या वाइंडिंगमध्ये E M F, second winding, third winding अशा ई एम एफच्या क्रमात ई एम एफ निर्माण होतो. त्या सिक्वेन्सला आपण काय म्हणतो, फेस सिक्वेन्स असं म्हटलं जातं. तर हा जो फेस सिक्वेन्स आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, तर आपण त्याला जाणून घेऊया. इथं आता मी जो ग्राफ काढलेला आहे तो हा फेस सिक्वेन्सचा ग्राफ आहे. या ग्राफमध्ये बघा, हा आपला आहे झिरो, मधली लाईन जी आहे झिरो आहे, हा आहे पॉझिटिव्ह, खालचा आहे निगेटिव्ह सेक्शन. तर आपला जो फेस सिक्वेन्स जो वाइंडिंग जो असतो, अल्टरनेटर असतो, तिकडे त्या वाइंडिंगमध्ये जे ई एम एफ निर्माण होतात ते काय या प्रकारे सिक्वेन्स असतो. पहिल्या सिक्वेन्समध्ये आर हा शून्यावरती असतो, त्याला आपण यू हा युनिव्हर्सल नाव दिलेला आहे. दुसऱ्या सिक्वेन्समध्ये जो वाय आहे, जो मी ब्लॅकमध्ये दाखवलेला आहे, तो येलो फेज असते आपली, त्याला आपण व्ही नाव दिलेलं आहे. आणि तिसरा जो आहे ब्लू, हा बी फेज आहे, त्याला आपण ब्लू म्हणजे डब्ल्यू नाव दिलेलं आहे. ही क्रमशः असाही सिक्वेन्स सुरुवातीला असतो, R zero, Y negative, B positive. म्हणजे क्रमतः हे सिक्वेन्स आर हा काय असतो, शून्यामध्ये असतो, वाय जो असतो तो आपला निगेटिव्ह असतो, बी जो असतो हा पॉझिटिव्ह असतो. हा जो क्रम असतो सिक्वेन्सचा तो या प्रकारे असतो. मग ह्याला आपण म्हणतो पॉझिटिव्ह सिक्वेन्स असं म्हणतो. पॉझिटिव्ह सिक्वेन्स म्हणजे काय, त्याला फॉरवर्ड सिक्वेन्स पण म्हटलं जातं, जसं की आर वाय बी किंवा त्याला ए बी सी सुद्धा म्हटलं जातं. काही ठिकाणी त्याला यू व्ही डब्ल्यू म्हटलं जातं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी सप्लाय जो आपला आर वाय बी आहे तो प्र क्रमतः आर वाय बी किंवा ए बी सी किंवा यू व्ही डब्ल्यू असेल तर त्याला पॉझिटिव्ह सिक्वेन्स किंवा फॉरवर्ड सिक्वेन्स म्हटलं जातं. आणि निगेटिव्ह सिक्वेन्स म्हणजे काय, जिथे रिव्हर्स सिक्वेन्स म्हणजेच आपला निगेटिव्ह सिक्वेन्स, त्याच्यामध्ये आर बी वाय किंवा A C B or U W V, म्हणजे याच्यामध्ये एखादा फेजचा सिक्वेन्स काय झाला, चेंज झाला, तर सिक्वेन्स काय म्हणतो आपण, निगेटिव्ह सिक्वेन्स असं म्हणतो, सिक्वेन्स निगेटिव्ह झाला असं म्हणतो किंवा त्याला रिव्हर्स सिक्वेन्स म्हणतो. आता या सिक्वेन्समुळे होतं काय, आता या सिक्वेन्समुळे होणारे तोटे काय, जर सिक्वेन्स बदलला गेला त्याचे प्रॉब्लेम्स काय होतात ते जाणून घेणे महत्त्वाचं आहे की इम्पॉर्टन्स काय आहे सिक्वेन्सचा. तर सर्वात महत्त्वाचं इम्पॉर्टन्स की जिथे मोठमोठे आपले यंत्र आहेत, जनरेटर्स आहेत, ट्रान्सफॉर्मर्स आहेत, मोटर्स आहेत, त्यांचे काय आपल्याला कधी कधी पॅरलल ऑपरेशन्स करायला लागतात. जनरेटिंग प्लांटमध्ये दोन अल्टरनेटर एकत्र चालवा लागतात किंवा दोनपेक्षाही जास्त अल्टरनेटर एकत्र पॅरलली चालवा लागतात, मग त्या ठिकाणी सिक्वेन्स हा खूप महत्त्वाचा ठरला जातो. तसंच ट्रान्सफॉर्मरची पॅरलल जोडणी करताना सिक्वेन्सचा विचारात घेतला जातो. जर ट्रान्सफॉर्मर अल्टरनेटिव्ह जोडणी ही पॅरलल करताना सिक्वेन्स जर त्यांचे बरोबर नसतील, म्हणजे जसं की ते आर जो निघतो आहे तो पॉझिटिव्ह झिरो होतोय, वाय जो आहे निगेटिव्ह होतोय आणि बी जो आहे पॉझिटिव्ह होतोय, हे सिक्वेन्स जर दोन्ही अल्टरनेटरचे समान जर नसतील तर शॉर्ट सर्किटही होऊ शकतं.
हो मित्रांनो, शॉर्ट सर्किट सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे सिक्वेन्स हा व्यवस्थित असणे गरजेचं आहे. ट्रान्सफॉर्मरचे पॅरलल ऑपरेशन करण्यासाठी किंवा अल्टरनेटरचे सुद्धा पॅरलल ऑपरेशन करण्यासाठी सिक्वेन्स हा इम्पॉर्टंट असतो. तसंच मोटरची फिरण्याची दिशा ही सिक्वेन्सवरती अवलंबून असते. जर सिक्वेन्स तुमचा जर जसं की आर वाय बी प्रमाणे असेल किंवा ए बी सी किंवा यू बी डब्ल्यू असेल तर आपली मोटर ही क्लॉकवाईज फिरते. जर सिक्वेन्स बदलला गेला, जसं निगेटिव्ह सिक्वेन्स झाला की आर बी वाय झाला तर आपली मोटर ही अँटी क्लॉकवाईज दिशेने फिरते, म्हणजे उलट्या दिशेने फिरू लागते. हे पण सिक्वेन्सवरती डिपेंड आहे. त्यासाठी इंडस्ट्रीमध्ये सिक्वेन्सला फार महत्त्व असतं आणि फेस सिक्वेन्स चेक करण्यासाठी फेस सिक्वेन्स मीटरसुद्धा येतो. त्याच्यामध्ये आपल्याला माहीत पडते की आताचा फेस सिक्वेन्स कसा आहे तो. जर तुमचे जर क्रमशः आर वाय बी जर पॉझिटिव्ह सिक्वेन्स असेल तर आर वाय बी किंवा ए बी सी किंवा यू व्ही डब्ल्यू असेल तर तो फेस सिक्वेन्स मीटरमध्ये क्लॉकवाईज फिरतो. जर सिक्वेन्स निगेटिव्ह असेल तर तिथे आर बी वाय असेल तर तिकडे तो अँटी क्लॉकवाईज आपल्याला मीटर रिडिंग दाखवतो. अशा पद्धतीने आपण फेस सिक्वेन्स मीटरला पाहून आपण माहीत करू शकतो की फेस सिक्वेन्स आपला कसा आहे, पॉझिटिव्ह आहे किंवा निगेटिव्ह आहे, फॉरवर्ड आहे का रिव्हर्स आहे, हे आपण माहीत करू शकतो. तर या फेस सिक्वेन्समुळे होणारे नुकसान काय आहे? जर एखाद्या फेस सिक्वेन्स बदलला गेला अचानक तर एखादी मोटर ही अचानक उलटी फिरू लागते आणि काही ॲक्सिडेंट सुद्धा होऊ शकतं. दुसरी गोष्ट, दोन जनरेटरचे पॅरलल ऑपरेशन्स करताना दोघांचा सिक्वेन्स काय असणं इम्पॉर्टंट आहे, सेम असणं इम्पॉर्टंट आहे. जर तो अचूक नसेल तर ट्रान्सफॉर्मर जनरेटर जळण्याचीही शक्यता आहे, शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोघांचा सिक्वेन्स पॅरलल जोडणीपूर्वी हा पाहणं पाहणं गरजेचं आहे. तर हे महत्त्वाचे काही इम्पॉर्टंट पॉईंट जे तुम्हाला मी सांगितले ते फेस सिक्वेन्स फेस सिक्वेन्ससाठी खूप महत्त्वाचे आहे, जोडणी करताना ते महत्त्वाचे आहेत. ओके, तर I hope so तुम्हाला ही माहिती इम्पॉर्टंट वाटली असेल अशी मी अपेक्षा करतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. Thank you.